संध्याकाळ झाली होती, जाता जाता रोडलाच हे दिसलं मला, नॅशनल आर्ट हँडक्राफ्ट वगैरे आहे इथं आणि खूप मोठं एक्झिबिशन भरलेलं आहे. त्यामुळे मला पण वाटलं की यावं इकडं. मग मी त्यांना बोलले की चला आपण जाऊन बघू नेमकं आहे तरी काय इथं. आणि मला ज्या कुंड्या वगैरे पाहिजे होत्या त्या मला इथं थोड्या ते दिसल्या रस्त्यालाच, असं बाहेरूनच दिसत होत्या, म्हणून मी आतमध्ये एंट्री घेतली. पण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, नक्की बघा, खूप छान छान वस्तू आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
क्रॉकरी सेट वगैरे इथं खूप छान छान. आणि ॲड्रेस आहे भारती विद्यापीठ, त्यासमोर VT tower आहे, त्याच्यासमोरच आहे ते. तुम्ही येऊ शकता, लय छान छान आहे सगळे सेट वगैरे. हे बघा किती छान छान आहे. अजून बघू काय काय आपण इकडं. इकडं मोठ्या मोठ्या कुंड्या आहे.
हात लावायचा नाही कशाला दादा.
ते कितीपर्यंत आहे?
2200, 1400.
दादा, प्राइस काय याची?
14,000.
14,000. आणि
2000 आणि 1000. कमी होणार नाही का?
ते भारी आहे ना, ते भारी आहे.
पप्पाला सांग फोन करून.
काय तू सांग बाबा, आपण नाही.
आम्ही इथं आलोय म्हणून.
हात नाही लावायचं.
आणि इकडं शोपीस, इकडे फर्निचर सारखं आहे, चेअर, ड्रॉवर्स छान छान आहे. सगळे अँटिक आणि युनिक युनिक आहे, सगळ्यांना आवडून. इथं बघा किती छान तिजोरी आहे, आपण हे आरशा शेजारी ठेवू शकतो. किती भारी, वाव, छान आहे. टी टेबल वगैरे, इकडे सोफे वगैरे. इतकं काय नाही, मला जे घ्यायचं ते मला सापडले. मी तुम्हाला नंतर दाखवेल मला काय घ्यायचं होतं आणि मी ते घेणारच आहे, कारण खूप दिवसाचं शोधत होते. आणि एक्झिबिशन आहे, खूप छान आहे, हँडलूम आहे सगळं. इकडे पण तसंच आहे बऱ्यापैकी. हो, हेच मटेरियलमध्ये म्हणजे चिनी मातीचे भांडे वगैरे आहे. इकडे छोटे पोलपट वगैरे. लवकरच एका हँडक्राफ्टच्या याच्यामध्ये मी पण एक्झिबिशनमध्ये भाग घेणार आहे, तुम्हाला कळलंच पुढं नेमकं ते काय. सोपं खूप छान आहे.
डायरेक्ट डिक्कीत ठेवून दिलं पाहिजे आता.
कप वगैरे इकडं चहाचे. भैया इथं बास्केट वगैरे छान आहे. कोणी फूडचे वगैरे व्हिडिओ बनवत असाल तर तुम्हाला ही कामात येईल. छान आहे. बघा किती छान छान डिश आहे. इकडं कप आहे. एकदा कॉमन कॉमन घेते. हे बघा, हे पण तेच आहे, फ्रूट वगैरे ठेवायच्या प्लेट. म्हणजे बऱ्यापैकी हे सेमच आहे चिनी मातीचे भांडे, पण जे मला पाहिजे ते मला भेटलेलं आहे. आणि तुम्ही या जवळ पुण्याच्या आसपास राहत असाल, भारती विद्यापीठ, तर तिथं VT टॉवरच्या तिथे येऊन तुम्ही घेऊ शकता. इकडे प्लास्टिकचं आहे, पण मला प्लास्टिकमध्ये इतका काही इंटरेस्ट नाही आहे. तरी जवळ
तर मी तेच घेईन.
इकडे मस्त आणि छान छान पेंटिंग पण आहे, तुम्ही बघू शकता. फ्लावर्स वगैरे सगळे सगळे. देवाचे बाबा घेऊन फिरताय त्याला, कुठे काय माहिती. आणि हे बघा छान. मला जे पाहिजे ते अजून एक वस्तू भेटली तर लई छान होईल. बघू मला काही भेटतंय का तशा टाईप. हे पण छान आहे, वॉल हँगिंग साठी आहे हे. अशा प्रकारे हे क्राफ्ट वगैरेचे झालंय इथं. आणि आता आपण जाऊया. इथं सगळं प्लास्टिक आहे, छोटे छोटे टोपली वगैरे, खेळणी, छोट्या मुलांसाठी ठीक आहे खेळणी वगैरे. बाकी एवढं काय दिसेना अजून. एक मिनिट,
दिदू ये चल.
देऊला बघू आपण काही भेटतं का. सगळी साबणाचे खोके ते दिसते ज्यादा तर.
एक आहे वरती.
इकडं बुक्स आहे आता 70% ऑफ आहे वाटते इथं. बुकमध्ये मला काही इंटरेस्ट नाही आहे छोट्या मुलांची. मी I think wrong जाते. बापरे. इकडे परत किचनच आहे, मसाला डब्बा टाईप. इकडे गालीचे वाव, पाय पुसणे वगैरे, मोबाईल कवर. हे काय मसाला, हे छान आहे.
बघा बघायचं गुळपट्टी बघा, बघा अकोला फेमस गुळपट्टी.
चिक्की, हँडवर्क.
मजबूत आहे ना?
आपली कंपनी सापडली. हे काय सांडगे वगैरे. टॅटू आर्टिस्ट नाही तर.
श्रग वगैरे, टॉप्स, इकडे सगळी ज्वेलरी आहे, इकडे टॉप आहे.
डेली यूज करने के लिए आता है, खराब नहीं तो टूटेगा नहीं, ऐसा डेली पहले जैसा है ना वो ऐसे रहेगा। ये आपके हाथ में ऐसे मेरून मिलेगी, चाहिए तो मेरा बहुत अच्छा आता है डेली यूज करने के लिए।
सॉक्स वगैरे, जीन्स, टॉप, खादीचे शर्ट, वेस्ट बंगालचे पापड, सेंट म्हणजे अत्तर. इथं बघा किती छान.
300 के इसमें है क्या? लास्ट कितना प्राइस?
कपडा आहे का? मटेरियल. इथं मसाजर, बडीशेपची.
हाँ, जब बन जाई तो अथी कर दी आदमी तो जब बन जाई 10 महीना ले तो सटल मिले लगी। हाँ। हाँ।
त्यांना पहिलेच माहित होतं म्हणून.
ऐक ना, माझी चार्जिंग संपत आली, 500 तुला मारून ठेवतो.
तुझी
राहून दे, व्हिडिओ काय होत नाही, फरक पडत.
तिथं लई.
तसं वाला.
शिव.
बोलिए मैडम, साड़ी दिखा दूं मैं?
इथपर्यंत चाल ना, परत येऊ.
नीचे लुक करे बॉस.
हे काय बेडशीट, टॉवेल.
झालंय नाही कसं ना इथं काय काय माहित. इकडे खादीचे कपडे. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर पुण्याच्या आसपास राहत असाल तर नक्की इथं जाऊन व्हिजिट करा. खूप मस्त आणि छान शॉपिंग तुमची होणार आहे. सगळे अँटिक आणि युनिक वस्तू तुम्हाला बघायला भेटणार आहे. अजून काय पाहिजे फ्रीमध्ये? चला मग व्हिडिओला लाईक करा. Bye bye.